तुम्ही गोव्यात येऊन रेंट अ कार किंवा रेंट अ बाईकवरून फिरण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. गोव्यात कार किंवा बाईक भाड्याने घेताना तुम्हाला वाहतूक पोलिसांच्या एका हमीपत्रावर स्वाक्षरी करावी लागणार आहे. तसंच हमीपत्राची झेरॉक्स कॉपी तुम्हाला सोबत ठेवावी लागणार आहे. चला जाणून घेऊया काय आहे प्रकार. अलीकडे गोव्यात येणारे पर्यटक कार किंवा बाईक रेंटवर घेऊन फिरण्यास अधिक पसंती देऊ लागलेत. पण याच रेंट कॅबमुळे गोव्यात अपघातांची मालिका सुरू झाली. गोव्यात रेंट बाईक आणि रेंट कार चालवणाऱ्या पर्यटकांमुळे मागील 3 वर्षात 200 अपघात झाल्याचं पोलिसांच्या नोंदणीतून दिसून आलंय. 2021मध्ये 45, 2022मध्ये 38 तर 2023मध्ये 52 असे मिळून 135 गंभीर अपघात झालेत. 2021मध्ये एकूण 2849 अपघातांची नोंद झाली होती. त्यात 226 जणांनी आपले प्राण गमावले. यातील 45 अपघात हे रेंट कॅबमुळे झालेत. 2022मध्ये 3011 अपघातांची नोंद झाली. यात 271 जणांनी जीव गमावला. यावर्षी 38 अपघात हे रेंट कॅबमुळे झालेत. तर 2023मध्ये 2846 अपघातात 290 जणांनी आपले प्राण गमावले. यात 52 अपघात हे रेंट कॅबमुळे झालेत. गोव्यात मौजमजेसाठी येणारे काही पर्यटक रेंटवर बाईक किंवा कार घेतात आणि निष्काळजीपणे वाहने चालवून स्वतःचा किंवा दुसऱ्याचा नाहक बळी घेतात, हेच या आकडेवारीतून दिसून येते. गोव्यातील रस्ते आधीच अरुंद आहेत. गावात रस्त्यांना चिटकूनच घरे किंवा दगडी कुंपणे आहेत. शिवाय गोव्यात दारू पिऊन गाडी चालवण्यावर बंदी आहे. तसंच दुचाकी चालवताना हेल्मेट सक्ती आहे. अनेक भागात वेगमर्यादेचे फलक लावण्यात आलेले आहेत. याची कल्पना गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना नसते. त्यामुळे मौजमजा करताना त्यांना याची जाणीव राहत नाही. रस्त्यावरच ते स्टंटबाजी करतात. समुद्रकिनाऱ्यावर बंदी असताना कार नेऊन थरारक प्रकार करण्याचा प्रयत्न करतात. यात ते स्वतःचा किंवा दुसऱ्याचा बळी घेतात. याच प्रकारांना आळा घालण्यासाठी आणि पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आता गोव्याच्या वाहतूक पोलिसांनी गंभीर पावलं उचललीत. यात रेंटवर वाहनं घेणाऱ्या पर्यटकांकडून एका हमीपत्रावर स्वाक्षरी घेतली जाणार आहे. या हमीपत्राची छापील प्रत तयार करण्यात आली असून त्यावर पर्यटक आणि संबंधित रेंट कॅब व्यावसायिकाची स्वाक्षरी घेतली जाईल. त्याची एक प्रत पर्यटकाकडे असेल तर दुसरी प्रत व्यावसायिकाकडे असेल. हे हमीपत्र भरून घेण्याची जबाबदारी व्यावसायिकाचीच असेल. आता तुम्ही म्हणाल, यांना अपघात कसे थांबणार? तर हा उपाय पर्यटकांमध्ये गांभीर्य निर्माण करण्यासाठी करण्यात आलाय. हमीपत्रातील नियम अटी वाचल्यानंतर गोव्यात वाहतुकीचे नेमके काय नियम आहेत हे पर्यटकाला समजेल आणि ते सुरक्षितपणे वाहन चालवतील अशी वाहतूक पोलिसांची धारणा आहे. हमीपत्रावर स्वाक्षरी घेण्याची जबाबदारी रेंट कॅब व्यावसायिकाचीच राहणार आहे. याची अंमलबजावणी होते की नाही याची पडताळणी अधूनमधून त्या भागातील वाहतूक police निरीक्षक करतील. तसंच दर आठवड्याला त्याचा अहवाल देखील सादर करतील.
गोव्यातील पर्यटन सुरक्षित करण्यासाठीच हे पाऊल उचलण्यात आलंय. ही माहितीपूर्ण बातमी तुम्ही तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. तसेच गोव्यातील घडामोडींची अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या www.goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या. तसंच आमचं फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा.